कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील धारेश्वर महादेव पिंड आणि हनुमान मूर्तीला धारेश्वर मित्र मंडळाच्या योगदान आणि पुढाकाराने सौंदर्य प्राप्त झाले आहे. प्रसिद्ध धारेश्वर देवस्थान येथे नेहमी पंचक्रोशीतील भाविक भक्तांचे दर्शनासाठी वर्दळ असते. येथील जागृत महादेव मंदिरातील पिंडीचे आणि हनुमान मूर्तीचे अनेक वर्षांचे असल्याने या मूर्तीचे आकार आणि नक्षीकामांची दुरवस्था झालेली होती. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर प्रचंड गर्दी असते. श्रावण महिना जवळ आला असून या अनुषंगाने नाचनवेल येथील धारेश्वर मित्र मंडळाने पुढाकार घेऊन आणि हजारो रुपयांचे निस्वार्थपणे आर्थिक योगदान देत येथील महादेव पिंड आणि हनुमान मूर्तीची पुन्हा शिल्पकार राजेश ससमकर यांच्या माध्यमातून या मूर्तीची पूर्वीचे कलर काढून नक्षीकाम करून आकार देऊन नैसर्गिक आणि रासायनिक वज्रलेप लावून रंगकाम करून या मूर्तींना अतिशय सुंदर असे सौंदर्य प्राप्त झाले आहे आणि त्यामुळे या परिसरातील शोभा वाढली आहे. त्यामुळे धारेश्वर मित्र मंडळाचे गाव पंचक्रोशीतील नागरिक कौतुक करत आहे. या मित्रमंडळाचे नेहमी शाळा, गरीब रुग्ण, सप्ताह, देवस्थान येथे बोरवेल अशा विविध ठिकाणी योगदान आणि सहकार्य असते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel.